नमस्कार भावांनो, मला एक गोष्ट अजून पण काही नाही भावांनो, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय? लोकांना वय कळेना, पोलिसांना तपास करायचा कळेना का पोलिसांची चूक झाली त्यामुळं एका मुलीचा जीव गेला, ते पण तेरा वर्ष, जी पाचवी सहावीला लेकरू असेल दादा, त्या लेकराचा जीव गेला. एवढी बेकार गोष्ट महाराष्ट्रात दादा घडायला लागले जे तुम्ही विचार नाही करू शकत. हा किस्सा पहिल्यांदा शिस्तीत व्यवस्थित आहे का, मेंटॅलिटी बदला भावांनो. डोक्यात एकच विचार घालून लोकांना वय कळायचे बंद झाले, ते वय बंद करा असल्या गोष्टी. प्रकरण काय पहिल्यांदा समजून घ्या दादांनो. काय इथं हो का डोक्यात जाता, आता लय लोकांना माहित नसेल जातं काय असतं. जी लहानपणी ह्याच्यामध्ये ज्वारी टाकून दाद्या किंवा हरभरा टाकून जी दादा सगळ्या गोष्टी आपण भरडल्या जात होत्या, जी ज्वारी आपण बारीक करतो ना ती जातं, डोक्यात ताकदीनं मारले. हा म्हणजे लोकांची मेंटॅलिटी काय असेल हा? असला घाणेरडा किस्सा झालाय कुठं? साताऱ्यामधल्या सासपडमध्ये झालेला आहे. हा पहिल्यांदा तुम्हाला काय फोटो दाखवतो दादांनो, बघा तुम्ही एक मध्ये एक व्हिडिओ आला होता दाद्या, घरात घुसून घुसून पत्र काढून काढून जी हणत होती ना दाद्या, तोच व्हिडिओ होता, सगळ्यांनी बघितला असेल दाद्या. सगळा पोलीस बंदोबस्त आहे. हा ह्यात पोलिसांचा पण लय महत्वाचा रोल आहे. आठ नऊ वर्षापूर्वीचा किस्सा होता दाद्या. एक गोष्ट जिंदगीत कळाली, एखाद्या माणसाला जर तुम्ही त्यानं चूक केली असेल आणि त्यात जर तुम्ही त्याला सपोर्ट जर केला भावांनो, तोच माणूस समाजासाठी धोकादायक ठरतो. ही साताऱ्याच्या सासपडमधल्या घटनेनं सिद्ध केलेले. त्यामुळे एखाद्या माणसानं जर चूक केली ना भावांनो, नीट बघायचं आणि त्याला घोडे तिथंच लावायचे. हा आपल्यातली सिस्टीम पण काय गोष्टीला जबाबदार आहे. ह्या सिस्टीममुळे आज एका तेरा वर्षाच्या पोरीचा जीव गेलाय, तेरा वर्षाच्या, ते पण नाही ते प्रकार करून दाद्या. हा पुढे दाखवतो हे पब्लिक दाद्या. हा आता मला सांगा, आपण गावाकडली राहणारी माणसं आहे दाद्या. हा आपल्या जर गावात एखाद्या तेरा वर्षाच्या पोरीचा जर बाबा हत्या जर झाली तर काय होईल? हा किस्सा काय तुम्हाला पहिल्यांदा सांगतो दाद्या, एक फोटो दाखवतो दाद्या. हा आणि हे आपल्यातली भिकार चोट मीडिया दाद्या, एकदम भिकारी हो, ह्यांची लायकी नाही दाद्यानो. लोक मीडियावर विश्वास ठेवत नाही दाद्या. आमच्यासारखे जे चॅनलवाले आहेत ना युट्यूबवर, त्याच्यावर जे खऱ्या माहिती सांगतात ना त्या लोकांवर विश्वास ठेवालेत. मला सांगा, असा ह्या मीडियाने फोटो असा टाकलाय ना ह्याचा, जसा म्हणजे ह्याची आई तमिळमध्ये गुंडाची आई होती. हा रिअल सांगतो, ही दाद्या पोरगा आहे ना दाद्या, ह्या पोराचं नाव आहे राहुल यादव. काय दाद्या? राहुल यादव. बाबांनो ह्याचं लग्न झाल्या, लग्न झाले भावाचं, आई आहे, आईला पॅरालिसिसचा अटॅक, हा बेडवर आहे, निवांत झोपून आहे दाद्या. हा वडील आहे ना दाद्या, गाडी चालवते ते. आणि हा आहे ना ही केळू, हा केळू आहे ना दाद्या, ह्याला फक्त नशा. आणि जे दाद्या व्हिडिओज असतात ना क्रोमवरचे, ह्याच्या ह्याच्या हिस्ट्रीमध्ये सुद्धा एवढंच दिसते बघा. हे जे बायको याला नशेसाठी सोडून गेली. आणि जेव्हा दाद्या दहा ऑक्टोबरला, किती ऑक्टोबरला दाद्या, दहा ऑक्टोबरला दाद्या काय झालेला किस्सा पहिल्यांदा हे समजून घ्या. दहा ऑक्टोबरला झालं काय, या माणसानं त्याच्या घराच्या शेजारी राहणारी एक आर्या चव्हाण नावाची एक मुलगी होती. कोण होती दाद्या? आर्या चव्हाण नावाची मुलगी होती. ह्या आर्या चव्हाण नावाची पोरगी आहे ना दाद्या, हिचं वय तेरा आहे दाद्या. हा हिचा पेपर सुटल्यानंतर जेव्हा घरी आला ना, हा पोरगा आहे ना घरी गेला दाद्या. तिथं घरी गेल्यानंतर तिला काहीतरी जबरदस्ती केली असेल, तिनं वरडायला जेव्हा चालू केलं ना, ह्याच्या मनात तेव्हा भावना आल्या, बाबा आता जर गावात कळालं तर कसं व्हायचं. तिनं तिथलं हाई तिथं काय घेतलं, जातं घेतलं, तिच्या डोक्यात जिकडं तिकडं कार्यक्रम केला दाद्या. आणि हा भावड्या गेलाय कुठं, पळून गेला. हा किस्सा आहे दाद्या. हा आता दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आली काय की पहिली गोष्ट, गावातलं आपल्या गावात जर अशा गोष्टी झाल्या, आपल्या गावातली लोक प्रशासनाला पण म्हणतील तुम्ही काही सुद्धा करू नका, तुम्ही फक्त आम्हाला ह्याच्या हातात द्या, ह्याला घोडे कसे लावायचे आमच्या आम्ही बघून घेतो दाद्या. जेव्हा बाबानो ह्या अकरा ऑक्टोबरला दाद्या तिचं बाबा सगळं हॉस्पिटलमध्ये जाऊन केलं ना दाद्या, त्यावेळेस दाद्या गावातल्या लोकांचं एकच मत आहे, बाबा आम्हाला ह्या पोराला फक्त ताब्यात द्या, दुसरं कुणी काही करायची गरज नाही. दुसरी महत्वाची गोष्ट झाली काय भावांनो, ज्यावेळेस दाद्या एक पंधरा दोन हजार पंधरा सोळाची गोष्ट आहे, तिथले जे पत्रकार होते ना दाद्या, त्यांनी पण मीडियाला येऊन सांगितलं दाद्या, ह्या दोन हजार पंधरा सोळाला ह्या पोरानं म्हणजे राहुल यादव आहे ना, एका अपंग मुलीवर अत्याचार केला होता दादा, अपंग. आणि जी मुलगी होती आर्या चव्हाण, तेरा वर्षाची पोरगी आहे, तिच्या वडिलांनी पूर्ण गोष्टी पूर्ण प्रयत्न करून काय केलं होतं, ह्या पोराचा दोष आहे, त्या पोरीचा मृत्यू पण झाला अपंगवाल्या मुलीचा. सगळ्या गावाला माहित होतं हे जे केले राहुल यादवनं केलं. आणि हे जे तेरा वर्षाचं पोरगी आहे ना, त्याच्याबद्दल पण जे केलं ना, हे केले कुणी, ह्या पोरानं केले. जर पोलीस प्रशासनाने एक चूक केली नसती, आज त्या पोरीचा जीव गेला असता का? किती दिवस लोकांचं पैसा मारायचं, पैसा मारून वीस हजार चाळीस हजार पन्नास हजार कुणाला जामीन द्यायचा, ही प्रशासनाच्या चुकीमुळे झालं. ही जर दोन हजार पंधरा सोळाला जर ह्याला इथं घोडे लावले असते ना, आज ही वेळ आली नसती. तेरा वर्षाची चिमुरडी पोरगी आहे दाद्या, पाचवी सहावीला असेल लेकरू, तिला अजून जग बघितलं नाही. आणि असल्या नराधाम लोक आहेत ना, आता ह्याच्यामध्ये होणार काय तुम्हाला भावांनो, आता रिअल सांगतो. हा ह्या पोराला जेल होणार, एक दोन वर्ष जिकडं तिकडं दाद्या, परत बाहेर येणार. ही सिस्टीम असंच होत चाललंय.
आणि किती दिवस तुम्ही सहन करणार? आणि ह्याच्यामध्ये दाद्या ह्याच्या मोबाईलमध्ये बघितलं ना, ह्याच्या हिस्ट्रीमध्ये नुसतं असलंच आहे. अरे तुझी बायको तुझ्याजवळ राहिली नाही केळ्या, हा, आणि तुझ्याकडनं काय झालं नाही लगा, तू लगा लहान लेकराला मारलं, एखाद्या अपंग पोरीनं हे केलं, असं करून काय होणार? त्यामुळे बाबांनो मेंटॅलिटी बदला. जोपर्यंत तुम्ही स्वतःची मेंटॅलिटी बदलत नाही ना दादांनो, तोपर्यंत आपल्या महाराष्ट्रावर असले डाग लागणार आहेत. जो महाराष्ट्र म्हणलं ना, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतात ना दाद्या, अशा अशा जर गोष्टी आप महाराजांच्या टायमाला जर झाल्या असत्या ना, आई शपथ सांगतो, महाराजांना असं भर चौकात कातड सोलून असं तुकडं करून मारलं असतं दाद्या. हे प्रशासन असतं दाद्या. जिथं अन्याय झालाय तिथं शिक्षा ही झालीच पाहिजे. जसं सौदी अरेबियाला मध्ये रूल आहेत बघा, तुम्ही नुसतं काही जर गोष्टी केल्या ना दाद्या, बस विषय संपला, तुझी जिंदगी जेलमध्ये जाते. आपल्या भारतात तसं नाही दाद्या, सिस्टीम आहे. हा, तू केलंय का, तुझी नार्को टेस्ट होणार, तुझ्या सगळ्या गोष्टी होणार, तू तिकडे जीव गेलेला गेला. ते पण लहान लेकरांचा दाद्यांनो किती दिवस, आणि ते पण असले व्हिडिओज बघून. हा बाबा, कुठं तर नशा करण्यापेक्षा ना दाद्या कामाधंद्याचा बघा. पहिल्यापासून म्हणतोय तुम्हाला, जिंदगीत बिझी राहायचं कधी पण. तुमच्या असल्या शांत बसल्यावर ना नाही ते डोक्यात विचार येणार, नाही त्या गोष्टी होतात. अरे तुझं वय लागा केल्या, त्याचं वय पस्तीस आहे दाद्या. हा, ह्याचं बघितलं का, ही तोंड म्हणजे त्या तमिळमधल्या गुंडाच्या साईडचं असतं बघ मालिश करायला, हे जी अवलाद अशी होती दाद्या. हा, अरे तुला काही होतं ना मारायचं ना, कुठं तर जायचं दुसरीकडे. ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय दाद्यांनो, जरा बघा, सगळ्यांवर लक्ष ठेवा दाद्या. घरात आणताना जरा माणसांना नीट आणायचं दाद्यांनो, कुणालाही घरात स्थान द्यायचं नसतं भावांनो. एखादा जर एखाद्या माणसाने एकदा चूक केली ना भावांनो, त्या चुकीला माफी देत जाऊ नका, नाहीतर परत अशा चुका घडत जातात. ही घटना घडलेली जी सासपडमधली. ठीक आहे भावांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.